काय मग कमला, झालं दर्शन? मस्त झालं ना? हा, छान झालं ना आरामानं?
हो, मस्त झालं बापा दर्शन, आरामानं झालं, मस्त शांततेत दर्शन झालं मस्त. आम्ही काही सामान सुमान घेतलं आणि आलो बी, मस्त झालं दर्शन. हा, किती वेळानं नंबर लागला हो कमला? तशी गर्दी नसन आता नाही का? गर्दी ते काय म्हणते आपलं नवरात्रात राहते गर्दी खूप, आता लवकरच नंबर लागला असं ना, जास्त लाईन नसन मोठी. नाही तरी राहते, 12 महिने गर्दी राहते तिथं. नवरात्रात जास्त राहते थोडीशी, पण अरवाड्या दिवशी बी जास्त राहते, राहते गर्दी तर राहते. तरी लागलेच असून 4-5 घंटे दर्शनाले. नाही हो कमला, जास्त पण कमी नाही. बापा बापा, लय मोठी लंबी लाईन होती.
अमाय, मग तरी बी लवकर येणं झालं ना पण तुमचं मग?
जास्त नसन तरी, जेवढी म्हटली तेवढी नसन नाही. आ त्या लाईनीत उभं राहिलो असतो ना आम्ही, तर आत्ता वरी घरी नाही आलो असतो, आत्ता नंबर लागला असता आम्हाला देवीच्या गाभाऱ्यात दर्शनाले. मग पण आम्ही लाईनीत उभंच कायले राहिलो.
माय, लाईनीत उभे नाही राहिले मग दर्शन कसं झालं? इकडूनच पाय लागून आले असेल मग नाही तुम्ही?
<laughs> का चिटिंग केली? हा, डायरेक्ट समोर जाऊन मा बाबा असं आहे बाबा तसं आहे बाबा असं करून एकदम समोर जाऊन उभे राहिले का? चिटिंग चिटिंग, हा देवाधर्मापाशी बी चिटिंग नाही व. दर्शन केलं मस्त, जवळ जाऊन दर्शन बी केलं आणि चिटिंग बी नाही केली. आम्ही VIP pass घेतली होती, डायरेक्ट गाभाऱ्यात डायरेक्ट देवीचं दर्शन घेवाले. मग त्या तिकीटनं गेलो होतो आम्ही, डायरेक्ट दर्शन झालं आमचं, डायरेक्ट दर्शन घेतलं ना आलो. मग कोणती तर लाईनीत बस उभं राहीन बापा, एवढं मोठं नाही. टाइम राहिला असता तर राहिलो बी असतो, पण टाइम नव्हता ना, इकडे येवाचं बी होतं, म्हणून मग आम्ही VIP pass घेतले सगळ्याचे आणि बस दर्शन केलं, काय घेवायचं होतं ते घेतलं आणि येऊन गेलो बापा. चांगलं, आपल्याला टाइम नसला, टाइम कमी असला किंवा तब्येत जास्त खराब असली तेव्हा घेता येते ते VIP pass. आणि जर आपलं चांगलं हट्टकट्ट शरीर असलं आणि आपल्यापाशी टाइम असला तर आपण लाईनीत उभं राहूनच देवाचं दर्शन घेतलं पाहिजे. तुम्हाला टाइम नव्हता, घेतलं तर घेतलं, बरं ठीक आहे, आले ना, मस्त दर्शन झालं ना बस. हो मस्त दर्शन झालं बापा, मस्त दर्शन झालं. आता सून आणि पोरगी ना ते माई भाऊजाई आता स्वयंपाकाला लागले, आता आता बनवतो म्हणते, काय बनवते तर.
हा हा, आता आराम आहे कमलाले, मजा आहे बा आता कमलाची. सून आली तर आरामच आराम आहे आता कमलाले, मजा आहे बा.
आता काय तर आता पोराचं लग्न केली तर मग आता मजा तर करावंच लागेल ना जराशी मग.
हो बरं, आता कर बापा मजा कर, काही कर तुझ्या घरात. आपण आता उद्या आम्ही ठरवलं, शांताबाईनं इंदिरानं आम्ही ठरवलं का उद्या हुरडा पार्टी करावं म्हणतो, चालशील का तू, का नाही येशील?
चालतो ना वा, आता लग्नामध्ये कामाकामामध्ये थोडस मूड फ्रेश होते. चालतो ना या शांताबाईच्या वावरातच जाऊ, मस्त मस्त करू हुरडा हुरडा पार्टी. हा कमला नाही म्हणून ते तर चालन ना, चालन नाही तर काय, मस्त मजा मस्ती करून मस्त अजून थोडस वेगळं वाटन, चांगलं लागन. उद्याच करता काय, परवाच्या दिवशी केली तर नाही जमन काय हो?
काहून उद्या काय प्रॉब्लेम आहे? तर उद्या तर उद्या, आता अजून परवाच्या दिवशी उद्या कुठं जायचं आहे का अजून?
नाही, माई ही नेऊन राहिली ना पाय धुनीले उद्या, तर मग मी काय तिकडे हुरडा पार्टी करायला येऊ काय?
असं असं तू ये नेऊन राहिली का पाय धुवाले? हो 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 हो. मग तर उद्याचा पुरा दिवसच जाईन हो तू नाही येतीन ते पाय धुतीन, पहिले तर बसतीन, चहा नाश्ता पाय धुतीन, मग जेवण खाऊ ना. तो तर नाही जमणार मग. परवाच्या दिवशी ठेवा ना मग हुरडा पार्टी, वाढूनच राहिला का एका दिवसानच हरभरा. हा उद्या आता येतीन ते, उद्या राहत नाही काही ते, पाय धुतीन जेवण खाऊन झाले का मग चालले जातीन. मग परवाच्या दिवशी मोकळी यावं मी, मग परवाच्या दिवशी करू ना हुरडा पार्टी. जमन नाही का हो शांताबाई इंदिरा? परवाच्या दिवशी ना, परवाच्या दिवशी ठेवा गड्या. जमते जमते, काय आपलं हुरडा पार्टी होय, काय मोठं काय लग्न होय काय तारखेवरच केलं पाहिजे. <laughs> परवाच्या दिवशी नाही हो शांता मुन्या आहे ना, धीर आहे ना, जराशी धीरस्ता आहे ना त्यामध्ये, परवाच्या दिवशी करून घेऊ ना.
बापा एवढी धीर नाही काय मले. ठीक आहे परवाच्या दिवशी.
चला मग कमला कर मग आराम, थकले असन दिवसभर, जेव्हा खावा ना करा आराम. आम्ही तेच तुला विचारायला सांगायला आलो का हुरडा पार्टी करून राहिलो ती येशील का? हो पण आता नाही, उद्या नाही परवा करू. आणि थकलो तर खरंच बापा गाडं थकलो, सकाळीपासून निघालो, नाश्त्यावरच निघालो, जेवण नाही काही नाही केलं. सुनबाईनं डॉलीनं हलवा बनवला होता, बस तो हलवा खाऊन ना निघालो.
येते हो, येते येते हलवा येते तिला बनवता. कसा बनवला होता? तिनंच बनवला का कोण मदत केली होती?
नाही तिनंच बनवला होता, तिनंच बनवला होता, मस्त बनवला होता. येते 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 हलवा गिलवा येते तिने बनवता, मस्त लागे, चांगला बनवला होता. मग हलवा खाल्ला बस बापा तसंच बांध बुन करून निघालो. चांगलं आहे चांगलं आहे, वाटत नाही पोरीला येत असं म्हणून, लय नाजूक असे लहान वयाचा सारखी दिसते रे, पण वाटत नाही, पण येते रे. आहे ना वय लहानच आहे तिचं, लहानच आहे ते, पण येते तिले, तिच्या बहिणीनं तिच्या आईनं शिकवलं तिले, येते तिले. चांगलं आहे चांगलं आहे. तशी माझी बहीण आहे ना बिंदू, हुशार आहे, तिले सरस येते तिले सगळं, केक काय आणि डोसा काय आणि हे काय सगळं येते तिले, तिने शिकवलं असं तिले. चांगलं आहे. चल हो आता जाय बाबा, कर आराम. चल हो बाबा, मला बी झोप येते.
पाहून घे आई, पाहून घे, बरोबर पाहून घे. जमलं सगळं आलं ना? असं म्हणतो काही राहिलं काय? काही राहिलं असं तर आताही सांगून दे, आताही टाईम आहे, आता आणून देतो बाद जाऊन.
हो सगळं तर आलं. नाही बाई पाय बरं, एवढंच तर लागते ना. आता त्या पोराचं लग्न झालं तेव्हा तिकडले लोक आले असतील ना, इनबाई आले असतील ना तुझ्या घरी पाय धुनीला, तर त्यानं काय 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 आणलं होतं, कसं कसं केलं होतं?
बरोबर आहे बरोबर आहे. आपल्या आपल्या हिमतीनं आपल्या आपल्या पद्धतीनं. असं काही नियम नाही आहे का हे एवढं एवढं आणाच लागते आणि एवढं एवढं कराच लागते. पाय धुवाचा मान आहे फक्त, तो आता काही दिवसानं बंदच होणार आहे. पहिलीची प्रथा आहे ते तशी. मा येणीनं तर काही नाही, फक्त एक ताट आणलं होतं तांब्याचं आणि गडू आणला होता तांब्याचा, बस त्याच्यातच आमचे पाय धुतले आणि झालं. मासाठी साडी आणली होती, त्याच्यासाठी धोतर आणलं होतं, बस. दुसरं तर काय काही नाही. अर्जुनसाठी न मनीषासाठी एवढं गंगाळ हे गिलास न ताट हे दिवाण साड्या एवढं नाही आणलं होतं बा ते ना.
म्या आणली बापा, तर काही गलत केली का बाई? गंगाळ हे गिलास गिलास 5-6 गिलास आणले, दिवे म्हणजे गावातले 2-4 बाया बोलवून म्हणतो ते वाण देऊन देईन दिवे दिवे. हा कसं जमणार नाही काय? ताटामध्ये गंगाळामध्ये पाय धुईन, ताटामध्ये पाय धुईन, नाही तर गंगाळ तसंच देऊन देईन, ताटामध्ये पाय धुईन.
जमते आता तुया झालं तेवढं तुनं केलं बा, तुला समजलं तेवढं जमते, ठीक आहे. आणलं तर आणलं. दिवे घेतली काय? किती वाण किती घेतली मग?
घेतले 10-12 होईल नाही का 10-12? किती बाया येतील तर? आता दिवसाचा टाइम आहे, कोणी कामाला जाते, कोणी कुठं जाते, सांगून थोडी ठेवलाय मी गावातले बाया बोलावन म्हणून. तर वेळेवरच सांगा लागन येईन बाईले बोलवा म्हणून, ते बोलावून घेतील.
हो हो जमते मग 10-12 खूप होते हो बाई, 10-12 समोता खूप होते. आता तेले बी वाण देवाच लागन का नाही, त्या इनीले, इनीचे मायले तेले देवाच लागन का नाही? आणि जास्तीत जास्त गावातल्या 7-8 जणी होते होते जमते. आणि गिलास तिथंच देऊन देतो खरीच. हा इन बाईले देऊन देतो गिलास, गडू आणि गंगाड हे इन बाईलेच देतो. फक्त वानामध्ये बायाले हे दिवेच वाटतो. हा आणि साड्या साड्या कोणा कोणाला घेतली तर?
साड्या 5 घेतली.
5 कोणा कोणाला बा 5?
आता पाय बाई तू हाय नाही का तिथं 5 जणी, एक माई पोरगी, एक येन बाई, येन बाईची आई, आणि एक तुई सून, आणि एक येन बाईची भावजाई आहे. तिला कुठं सोडतं मग? अशा 5 जणी नाही आहे का तिथं? 5 जणीला घेतली ना मग.
हो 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 हा बरं बरं केली घेतली तर. आणि त्याले 5 जणीले ते 2-4 जणीले दिवे देऊन देतो आणि येन बाईले हे सगळं देतो.
अजून एक चटई आणलो.
असं काय चटई बी आणली काय? कुठं ठेवली मग?
तिकडे आहे चटई. चटई आणा लागते म्हणते ना.
ठीक आहे, बरं केलं आणली तर. तेच चटई हातरून त्याच चटईवर बसवतो त्याले पाय धुवाले, बरं केलं.
मग गावातल्या बायाचे पाय नाही धुवा लागत हो बाई, नाही फक्त त्याला हळद कुंकू लावून वांदीन आणि पाय फक्त धुईन महापोरीचे, तिच्या नंदीचे आणि तिच्या सासूचे आणि आजी सासूचे, आहे ना?
हो आणि ते मामीच्या धुवायला लावतो ना, ते बी तसं मामी सासूच बंद झाली ना समजा, तिचे 5 जणीचे पाय धुवून 5 जणीले साड्या देऊन देतो आणि बाकीचे हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन वाण देऊन देतो, जमते.
हो तशीच करण.
मग झालं ना आता सगळं आलं ना, काही लागत नाही ना? जाऊ का मग आता मी?
आता तू कुठं जाता आता? तू घेऊन चालतं ना आम्हाला गाडी ना, आणि मग आता आता निघाच लागते ना, आता यायच्या तयाऱ्या झाल्या का निघाच लागते. हा तू कुठं आता अजून जाता टायमावर?
गाडी थोडंसं डिझेल पाणी धुवून धावून आणतो जरासं, बाद येतो मी 1 घंट्यात येतो मी, तोपर्यंत करून घ्या तयाऱ्या.
हो ये मग, ये बात 1 घंट्यात ये, 1 घंटा तर लागते यायले. ये मग 1 घंट्यात आम्ही तयारी यायले सांगतो, पटापट तयार करायला.
मग तुमची ड्युटी कुठं आहे मग तशी? कुठं स्थलांतरण आहे का कुठं ड्युटीचं? अपडाऊन करायला लागते तुम्हाला असं काही आहे काय का तिथंच? तिथंच आबाजी, तिथंच आपली ड्युटी तिथंच आहे. यवतमाळ ग्रामीण पोलीस तिथंच आहे आपली ड्युटी. जेवायचं, जेवायला घरी येवायचं, अजून जेवायचं, फ्री ड्युटी आहे आपली, काही टेन्शन नाही.
असं असं मग चोरं गिरं पकडता का काही? का बस असंच उभं राह ना?
काही झगडा झाला कुठं, काही कुठं काही ॲक्सिडेंट झाला, काही झालं तर आपल्याला त्या स्थानावर आपल्याला जावं लागते, अशी आपली ड्युटी आहे. काही चोरी झाली तिथं जावं लागते, चोर असला तर चोराच्या मागं धावा बी लागते. टाईमवर जे जसं आलं तसं आपल्याला करावं लागते आजी.
येऊन जा जा मग हा, लवकर घरी येऊन जा जा, ते पाहुणे येवाच्या पहिले.
कुठं चालले मामाजी? काही नाही जवाई बापू, आपलं असंच आता काम पाहतो म्हटलं जरासं, लय पेंडिंग आहे लय दिवसाचं. आता पाहतो म्हणतो जराशे फायला उघडून, काय आलं काय नाही, काय लेटर आले काय आले, तो जाऊन पाहतो म्हटलं जरासं कार्यालयात. हो जा जा जा, काम पहिले, काम पावाचे लागते, जा. लग्नाच्या धावपळीत कामच राहून जाते आपलं, जा जा पाहून घ्या जा. हो हो जवाई बापू, हो येतो मग. या या, मी निघतोच ना आता, निघतोच मी आता. आता माई बी ड्युटी पावाच लागेल मला, मी निघतोच आता.
थांबून जा ना जवाई बापू आता आजच्या दिवस. आता तुमची आई गी येते ना आता आज, आणि समोताबाई बी येते पाय धुवाले, तर आज थांबून जा आजच्या दिवस आता, मग संग मग चालले दादा.
बरोबर बोलते जवाई बापू तुमची सासू, थांबून जा आता. आताच काय जाता आता, आता तुमची आई येईन, तुमची मावशी येईन, तर संग मग चालले जाता उद्या. ते येत राहतील मामाजी, मामीजी ते येत राहतील. मनीषा आहे आणि मग आई आणि मनीषा येऊन जाईन. मी माझ्या ड्युटीवर जावं लागेल मला आज. आज मा सुट्ट्या संपल्या, आज मला जावाच लागेल. मी आज जातो. मनीषा आहे ना, राहते मनीषा आहे, आई ना मनीषा मग येऊन जाईन लागेल तर.
हो ड्युटीवर जावाच लागते बाबा, सुट्ट्या संपल्या चाला ड्युटीवर. हो ते एक लोन आणि ते एक नोकरी, ड्युटी एकच आहे बाबा. ते लोन बी असलं आपल्याला खावाले पैसा नसला तरी लोनचा तारीख आली, हप्ता आला, लोनची तारीख आली, पैसे टाकूनच ठेवा लागते. तसंच आहे नोकरी, आपल्याला काही हो आता नोकरीवर हजर व्हावंच लागते. हो, जा जा बाई बापू जा, आपली नोकरी पा, नोकरी पहिले.
हो आजी, तसंच नाही तर काय तर तसंच आहे. कुठे जेवायला नाही भेटत, येवाले नाही नोकरीच्या यानं.
हो हो बरोबर आहे.
चला मग मामाजी, मी निघतोच, चला संगत जाऊ.
मनीषासोबत बोलून तर घ्या जवाई बापू. असेच चालले का मग? ते काय म्हणून गेले काय म्हणून?
आ हो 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 मामीजी, कुठं आहे मनीषा, आहे कुठं?
त्रिशाले झोपून देते खोलीत, आपल्या खोलीत त्रिशाले झोपून देते. जा बोलून घ्या, त्रिशाले भेटून घ्या आणि जा मग.
बरोबर आहे मामीजी, बरोबर आहे. चला मामाजी, मग मी त्रिशाले आणि मनीषाले भेटून जातो. जा तुम्ही तुमच्या कामावर, मी जातोच मग. बरं जवाई बापू, ठीक आहे.
तुम्ही लवकर येऊन जा जावा मनीषाचे बाबा. हो पाहुणे येवाच्या पहिले, नाही तर बोलाव बोलाव करावं लागल.
हो हो माहीत आहे मला, येतो मी, लवकर येतो मी.
आता झोपली किती रोट किती, मला पण झोप येत आहे आता तर. अरे बापरे, हिला झोपवता झोपवता मला पण झोप येते, आळस येऊन जाते. आता झोपली ती किती वेळची.
अरे मनीषा, मी काय म्हणतो,
हळू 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 बोला, हळू. आता झोपली ती किती वेळची, हळू बोला.
काऊन मनीषा, काय झालं? त्रास देत होती काय? रडत होती काय? तब्येत किब्येत बरी आहे ना तिची? हं?
हो झोपासाठी तिची झोप पूर्ण होत नाही ना आता इथे गोंधळ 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 गोंधळामध्ये, तर झोपायसाठी रडत होती ती. तर आत्ता झोपली ती किती वेळची, आत्ता झोपली, म्हणून म्हणते तुम्हाला शांत राहा.
लक्ष दे त्रिशावर, पहिले लक्ष दे, कामं नको करू, पण त्रिशावर लक्ष दे. हं? तिच्या झोपाचा टाईम, तिच्या जेवाचा टाईम, वेळेवर तिला जेवाले दे, झोपाले दे, झोपून दे. हं?
हो, पण ती पण झोपली पाहिजे ना. नुसतं मामी जवळ मामी जवळ मामी जवळ येतच नाही ना तिच्यापासून, तिच्याच जवळ राहायला बघते. काय माहित असं काय तिला वाटते तर.
डोली तिला तिच्यासारखी लागते म्हणून जात असन तिच्यापाशी. हा, बरं मनीषा, मी चाललो आता, मी चाललो. हं? तू आणि आई तुम्ही दोघी येऊन जा सासू सुना. हं?
आता एका दिवसानं काय बिघडणार हो तुमचं? उद्या जाऊ ना आता, आई वगैरे येते आता, नंतर मग उद्या आई मी तुम्ही सोबतच चालले जाऊ. थांबा ना आता एक दिवस, एका दिवसाने काय होते?
अरे तुला नाही समजत मनीषा, आज मला ड्युटीवर हाजीर व्हावं लागते. हो, कालच सुट्ट्या संपल्या, आजपासून ड्युटी सुरू. हो, म्हणून चाललो मी.
सांगितलं का मग बाबांना आईला सांगितलं तुम्ही कसे चालले उडान टप्पू आणि?
सांगितलो तुझ्या बाबाला सांगितलो, तुझ्या आईला सांगितलो चाललो म्हणून.
काय म्हणाले मग आई बाबा?
मामीजी तर पहिले म्हणाले की नको जा, आज आता येते सगळे, उद्या संग मग जा जा. पण मग म्हणलो का नाही जावाच लागते. मग आजी म्हणते जा जा जा, नोकरी पाहा, पहिले नोकरी पाहाच लागते म्हणते, जा म्हणे. तर मग मामीजी बी म्हणले जा, मामाजी बी म्हणले जा. तर मग म्हणून आता मामीजी म्हणते मग मनीषाला भेटून जा म्हणून, नाही तर तुला भेटल्या बगरच जात होतो मी, आठवणच नव्हती मला.
हो का, विसरले का हो मला तुम्ही? विसरले नाही असं वाटते की विसरले मला. असो चला ठीक आहे, तर चालले मग. मग आम्ही काही येऊ मग आता?
तर उद्या येऊन जाय ना तू, आई ना तू, आई येतेच ना, आज इथं आली आई का आज जाऊ नको देजो आईले. उद्या तुम्ही सासूना दोघे येऊन जा जा. हं? कसं उद्या येऊन जा, मी तिथं बस स्टँड घेवायला येऊन जातो मग तुम्हाला.
ठीक आहे मग.
आणि इथून आपल्या अजयला बसून मग जा, अजय बसून देईन, मी तिथून मी येऊन जाईन घेवायला.
ठीक आहे, ते बरोबर आहे. जा पण सांभाळून जा, हेल्मेट वगैरे लावत जा. हं?
हो हो ठीक आहे, चल. त्रिशा झोपली का ले बाळा?
तिला कशाला आवाज देता तुम्ही? उठू नका ना तिला, किती मशगतने झोपली ती. घरी आल्यानंतर लाड कर जा, आता राहू द्या तिला, झोपू द्या, अजून चिडचिड करेल मग ती.
चाल मग, ठीक आहे ठीक आहे, चाल मग मनीषा, जातो.
हो जा ना.
जातो म्हणतो, जातो, काही बोलायचं नाही?
काय काय बोलायचं? तेच बोलले ना मी, हेल्मेट लाव जा, वेळेवर जेवण कर जा आणि वेळेवर झोप जा, दुसरं काय. चला मग जा.
दुसरं काहीच नाही? विसरली का? काहीच नाही बोलायचं का?
नाही, काही नाही बोलायचं मला. तुम्ही जसे मला भेटायला विसरले ना, तसं मी पण विसरले आता. ठीक आहे जा.
ठीक आहे बा, चाललो मग, बाय, I love you.
ठीक आहे ठीक आहे, हो.
बोलायचं नाही?
नाही नाही बोलायचंय मला.
खरंच नाही बोलायचं?
थांबा आई.
अरे अरे चाललो चाललो बुवा चाललो, मामीजीला काय आवाज देतो, चाललो, नको बोलजो, नाही बोलत. I love you. हा चाललो.
<laughs> काहीतरी.
चला झालं वा, झालं सरायचं. ते काजल कुठे गेली? ते काजलचं झालंच नाही का अजून? काय करून राहिली बापा एवढ्या वेळची?
आता बाई काजल तिची महागाची साडी घालून राहिली. आता काही घालणं होत नाही एक घंटा. ती महागाची साडी भारी भरकम, ते मोठी बांधायला मोठा टाइम लागते, त्याच्यात त्याच्यात ते काटापिनच नाही घुसत. मलेच घुस, तिनं म्हणलं ताई लावून द्या काटापिन, मान नाही झालं बापा, हे माझ्या बोटाला लागून गेलं. हट म्हणलं करत बस तू. ते घालून राहिली, बांधून राहिली ते महागाची साडी.
आता काही ते साडी घालायची गरज होती तिला एवढ्या महागाची? नाही काटापिन घुसत तर राहू दे म्हणा, दुसरी पतली चितली घालून घे म्हणा. टाइम होऊन राहिला, लवकर गेलो असतो, लवकर ये ना झालं असतं तिकडून.
आई चला ना, चला, झालं सगळं इथं, चला मग पटकन बसा चला.
हो आणली का तुला डिझेल पाणी करून गाडी धुधा करून बातच भेटली.
मी म्हटलं होतो ना आई एक घंटा लागतेच म्हणून, झालं. चला मग झाली का तयारी? चला या या बसा बसा पटपट चला.
हो चल कर गाडी सुरू, काजल ये येवाची आहे, तिचं वाच आहे वाटते. कर तू गाडी सुरू कर, येतो आम्ही. चल ना बाई बस ना तू गाडीत. बिंदू ललिता चला बसा तुम्ही आणि तुम्ही तिले. ठीक आहे समोताबाई आम्ही बसतो, येतो मग तिले घेऊन. चला हो.
हे थैले घेऊन जाय. हो मला लेकर आहे का तुमच्या आधी? राहू द्या राहू द्या, जा तुम्ही बसा, आणतो आम्ही दोघी एक एक थैला, काजल ना मी. आणा आते बाई एक थैला घेऊन जातो.
नाही जाय तू बस गाडीत, ते आहे ना काजल आहे ना, ते एक घेईन एक मी घेईन. जाय बस तू गाडीत, जा जा दोघे जणी बसा.
चला ना हो बिंदुताई, चला ना.
आता हे काही येते बापा, काजल झालंच नाही का बा? ये इकडे बांधून देतो, सुटलीच ना पाहिजे 15 दिवस. झालं बांधली साडी? राहिली का कुठं बाकी? आण लावून देतो पिन गिन बाकी राहिली असं लावायची का?
झालं झालं आई, झालं, लावले लावले सगळे इकडे लावले पिन. अन बिंदुताई ललिता ताई त्याचं वाचत आहे काय?
झालं त्याचं बाद गुणगान केले त्यानं, साड्या लेकरं घेतले आणि गेल्या गाडीत बसल्या. तुझ्याच वाचवतो बघ फक्त, त्यासाठी थांबली मी. लावते दरवाजे सगळे लाव, घे एक थैला आणि चाल.
असं काय आई? हो ठीक आहे, मी लावतो दरवाजे बी. हे साडी कनी आहे घसर घसरच होते, तशी भारी नाही आहे, पण याच्यात कनी जाडी आहे, कपडा जाडा आहे, पिनच नाही घुसत आणि घसरतेच खूप, घालायला टाइमच लागते.
मग घाईघुईचं कुठं जायचं असलं का नाही तर जे साडी लवकर बांधता येते ते घालून घ्यावा. अशा साड्या आरामाच्या राहते. मग असं राहते का नाही तर मग आपण पहिलेच एक घंटा पहिलेच साडी घालायला सुरुवात करून द्यावा.
हो आई, पण स्वयंपाक वाचा होता ना, स्वयंपाक आणि मग भांडे कुंडे घासले आणि मग साडी घालायला बसली.
बसली बसून साडी घालतं काय?
नाही आई, साडी घालायला घेतली म्हटलं. चला ना द्या एक थैली, मी पकडतो, चला मी कुलूप गिलूप लावून देतो.
हो आणि केली त्या आपल्या बिंद्रा आहे ना तुळशीचं, ते तर ठेवून देजो. मग मदन गिदन घरी येईन तर त्याले उघडायला बरं होईल.
हा हो चला. का हो मुन्नी, तू रस्त्यावरच राहतो काय हो? काल बी मी धाब्यावरून आली संध्याकाळी, तर तू शांताबाई ना पार्वती दोघ्या जणी इथंच उभ्या होत्या. आज दोघ्या जणी नाही आहे, आज तू इथंच उभी आहे. रातभर इथंच उभी राहिली होती का? इथंच का डेरा मांडला का तू नाही इथंच? हा पाय ना बाई गंगा, काल हे संध्याकाळी इथंच उभी होती, आता बी इथंच दिसली मला जाताना पाय तू इले तर. काही लक्ष ठेवतं का लोकांवर, कोण कुठं जाते तर? हा मुन्नी?
मी कायले लक्ष ठेवू बापा कोणावर, कोणी कुठेही जाय, मला काय मतलब. हं? मी इकडेच गेली होती, मी दुकानात गेली होती मी. आता आता घरी चालली बापा, चहापत्ती नाही होती घरी म्हणून दुकानात चालली होती. आणि काल शांताबाई वावरातून आली आणि मी पार्वतीच्या घरी होती, तर आम्ही भेटलो एका जागी इथं, तर गोष्टी करतो तेवढ्यात तू आली. तू बोलली बापा मग का मी काय इथं काय मला घरदार नाही का, मी का रस्त्यावर राहतो काय? काही बोलतो बा इंदिरा, तू काही बोलतो बा.
नाही म्हणले काही बोलतो असं नाही. काल तू पाय गंगा हे काल मला इथं दिसली, आजही मी सकाळी ना चालली ताई इथं दिसली, म्हणून मा मनात आली गोष्ट. तू ठेल्यावर चालली का आता इंदिरा? आज लवकरच चालली ना? हा लवकर येते व ग्राहक, मग कधी गेल्याबरोबर भले काही गडबड काही गडबड होते, लोक थांबत नाही. 10 वाजता तर ग्राहक येऊन जाते, म्हणून आता लवकर जात जावं लागणार. आता थंडी गेली, आता थंडीचं होतं जरासं उठणं नाही होय, पण आता गरमी येईन का नाही, आता लवकर उठून लवकर चाललं जात जावं लागणार, म्हणून आज मी लवकर चालली बाबा. हो सकाळी येणारे नाश्ता करून नसन येत तर ते मग त्या ठेल्यावर येत असतील, नाश्ता केला का मग आपल्या कामावर जात असतील. हा नाश्ता काय चांगलं पोटभरच खातेत ना, मग दोन दोन पलेटा खातेत ना, आणि मग जाते, मग अजून संध्याकाळी येते.
चांगलं सेट झालं तुझे नाही हो इंदिरा, मस्त जमते नाही? पडत असेल ना 2000 रुपये महिना पडत असेल ना कसा बी?
पडते, कधी जास्त कधी कमी, एकसारखं थोडी होते हो धंदा, एकसारखं थोडी होते, कमी जास्त होते. हो बाबा बरं ठीक आहे, मी चालली बाबा, जावं लागते मला ठेल्यावर. मुन्नी चल जाय तू तुझ्या घरी, मान चहा घे. आता चहा मानून राहिले मी, चहा पिऊन नाश्ता करून डब्बा बांधून चालली, आणि तू आता चहा बनवत वाटते. शामराव भाऊ मारन ना तुले, अशी काऊन करतो मुन्नी, वेळेवर सकाळीच बनवत जाणे चहा.
कायले मारते होतो मले? आता तेच तर उठले उशिरा, आता उठले तोंड धुतलं आणि मले म्हणते चहा बनवून दे. मी सकाळीच महापुरता केला होता चहा, संपून गेली, उलीशी चहापत्ती होती. आता म्हणते मला आता बनवून दे म्हणते, तर मग आता चहापत्ती नव्हती तर आणायला गेली ती. आता बनवून देतो त्याला, बनवून देतो बाबा आता चहा. तेच उशिरा उठन ना तेच मला मारून का बरीच बोलतो तू.
हा मग वाचली तू, बरं मग ठीक आहे ना, माणूस उशिरा उठला ना आपण लवकर उठला तर मग काही माणूस करत नाही बोलत नाही. हा, ठीक आहे मग चला गंगा जातो बाबा ठेल्यावर, आता तुमच्या वावराचे कामं असतील, उद्या राहा लागन घरी हुरडा पार्टी करायला.
हो उद्या घरी राहायचो. हो
हुरडा पार्टी मला तर माहितच नाही बाबा, हुरडा पार्टी करून राहिला काय?
बापा गावात राहतो का कुठं राहतो हो तू? आता आमच्या गोष्टीत तर झालं हुरडा पार्टी करायला लागते म्हणून तुला माहितच नाही, कोणी सांगितलंच नाही का?
मला कोण सांगन हो, मी घरच्या घरीच आहे ना कालपासून. ते जरासं कणकण लागते म्हणते पुष्पाले, तर काम मलाच करायला लागून राहिले ना. मी निघलीच कुठं बाहेर, आता जराशी बाहेर निघले बापा, तर माहित झालं.
हो हुरडा पार्टी करू मग उद्या शांताबाईच्या वावरात ये जो. हं?
हो ठीक आहे. आजच करणार होतो हो, आजच करणार होतो, पण आता कमलाच्या घरी तिची येईन येत आहे पाय धुवाले, तर म्हणून ते म्हणते उद्या करू हो म्हणे, मले मग मला भेटणार नाही म्हणे, नाही तर आज पुरा दिवस तिचा पाय धुनीत जाईन तिचा, हे कर ते कर, म्हणून मग उद्या, नाही तर आजच होतं. हो का, आज तिच्या येईन येणार आहे का पाय धुवाले? हो बरं आहे बाबा.
या या बाई, या या.
<laughs> या या येन बाई या, दोन्ही माया येन बाई होत, या या.
या ना, या ना भाऊ, मोठे भाऊ, या ना, बसा ना, या इकडे, खुर्ची आहे, या या या, बसा इकडे. हो हो.
मस्त सकाळी काही येणं झालं. चांगलं, आम्ही वाटच पाहत होतो, वाटच पाहत होतो आम्ही तुमची, आता येईन मग येईन, पण आले बा सकाळी काय आले तुम्ही. हा तसंच पाहिजे, आपला कार्यक्रम निपटला सकाळी काय आपल्या गोष्टी माता ये ते होते, जेवण खाणं होते. घरचीच गाडी होती, खरेदी आदल्या दिवशीच आम्ही केली, पोरानंच आणून दिलं सगळं. आणि काय मग तयाऱ्या केल्या, जेवण खाणं झाले, चाललं निघालं. काय टाइम लागते मग? हा मग कसं तर घरची गाडी असली म्हणजे तोच तर फायदा होते, टाइम वाचते.
नमस्कार नमस्कार मामीजी, नमस्कार दादा, नमस्कार वहिनी, नमस्कार नमस्कार.
हो हो जवाई बापू नमस्कार नमस्कार.
हो ठीक आहे जवाई बापू, ठीक आहे, नमस्कार.
ए डॉली बेटा कशी आहे मग? ठीक आहे आई, मी छान आहे. ननदबाई कसं मग, कसं मजा आली? खरंच वहिनी खूप मजा आली हलवा बनवताना. माझ्या ताईंनी आणि माझ्या मामींनी मदत केली आणि हलवा बनवायला, आणि खूप छान हलवा बनवला होता मी खा. हो तेच म्हटलं, तेच म्हटलं मजा आली काय म्हणून. हो छान छान, जोडा एकदम सुंदर दिसत आहे, मस्त.
अरे आले का पाहुणे? नमस्कार नमस्कार पाहुणे, नमस्कार.
हो हो भाऊ नमस्कार. विनबाई आता कार्यक्रम सुरू करायच्या पहिले मी काय म्हणतो का, गावातल्या 5-7 जणी काय बाया आहे तुमच्या मैत्रिणी बोलावून आणा. गावातले गावातले बायाचे पाय धुवा लागते काय? मी आता नाही धुतले होते बा येईन बाई, मी आता फक्त तुमचे जवळच्या पोरीचे आणि भाऊचे चौघाच जणांचे पाय धुतले होते.
नाही इन बाई, पाय नाही धुणार त्याचे, वान देवाले. हे समोताबाई वान देईन म्हणते त्याले गावातल्या बायाले, त्याच्यासाठी वान देवाले. पाय तर तुमच्या घरच्या घरच्याचेच धुईन म्हणा, पण वान देवाले.
असं मी म्हणलं का, बरं ठीक आहे ना, आणतो बोलावून. तर पहिले मग यायचे घरच्याचे पाय धुवून यायले वाण काय देवाचा देऊन द्या ना, आणि मग गावातल्या बाया बोलवा, मग त्याले हळदी कुंकू लावून उखाणं विचारा आणि वाण देऊन द्या. असं करा ना, घरचा घरचा कार्यक्रम करून टाका ना पहिले बाई, मग ते दुसरं बायाचा. हं? हो बाई असं करू का मग, पहिले घरचा कार्यक्रम करून टाकू का, घरच्या घरच्या पाय धुवून काय देवाचा भेट देऊन देतो, मग ते बायाले नाही, असं काय जमन काय?
हो जमते, तसंच कर. पहिले घरचा, मग गोंधळात गोंधळ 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 होऊन जाईल. एवढ्या घरामध्ये एवढ्या बाया नाही मावणार. पहिले घरचं आटपून घे आणि मग त्या बायाचं कर. हो असंच कर.
बरं ठीक आहे, हातरतो मग इथंच चटई नाही, इथं नाही, इथं मावणार नाही, तिकडे आपला हॉल आहे ना मोठा, तिथं मस्त पटांगण आहे, तिथं सोफा नाही काही नाही, तिथं चला मग, तिथं चला. पहिले मी म्हणतो नाश्ता बनला आहे, चहा नाश्ता घेऊन घ्या, पाणी पिऊन घ्या, आणि मग तो पायधुनीचा कार्यक्रम करू नंतर. नाही बाई कसं? हो हो बाई, पहिले नाश्ता पाणी चहा घेऊन घ्या आणि मग तो कार्यक्रम करा. आणि मग अजून बसले ते बाया घे आल्या, त्याले देऊन दिलं हळदी कुंकू वाण का, मग तोपर्यंत जेवण बनते. हा जाय मग कमला, पाय ते चहा नाश्त्याचं.